हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला म्हणजे 12 एप्रिलला शनिवारी हनुमान जयंती. शनिवारी हनुमान जयंती आली आहे. हनुमंतांच्या भक्ती मंडळीमध्ये खूपच उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. लोकनिर्धारच्या माध्यमातून या हनुमान जयंती विशेष भागात आज आपण दर्शन घेणार आहोत मारुतीची घाटी ह्या नावाने प्रसिद्ध असलेले मालवण ते मसुरे मुख्य रस्त्यावरून ओझरपर्यंत आल्यानंतर ओझरवरून उतरणीच्या रस्त्यावरून कांदळगावच्या दिशेने जाताना उतारावर शिवकालीन हनुमंताचे स्थान आहे. पंचक्रोशीमध्ये मारुतीची घाटी ह्या नावाने ओळखली जाते. सुमारे 3 दशकाहून अधिक काळ येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या उत्सवाची तयारी साधारण 2 दिवसपासूनच सुरू होते. सर्व भक्त मंडळी मारुतीची घाटी परिसर साफसफाई करत मग मंडप, पताका अन विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर अगदी मंगलमय वातावरणाने मंत्रमुग्ध असते. हनुमान जयंती आदल्या दिवशी गावातील स्थानिक भजने आणि हनुमान जयंतीवर आधारित कीर्तन होऊन पहाटे मारुती जन्मापर्यंत जागर केला जातो. पहाटे ब्राह्मणांकडून यथासांग पूजा अर्चा केली जाते. हनुमंताला प्रिय अशा रुईच्या पानांचे हार अर्पण केले जातात. त्यानंतर सुंठवडा, पेढे आणि केळी असा प्रसाद वाटप केला जातो. मारुतीची घाटीत साजरा होणारा हनुमान जयंती उत्सव हा कांदळगाव ग्रामस्थांच्या दिलेली सढळ हस्ते देणगी व श्रमदान करत हा हनुमान जयंतीमय वातावरणात साजरी केली जाते.
गेले 30 वर्षाहून अधिक काळ मारुतीची घाटी जी कांदळगावमध्ये प्रसिद्ध आहे आणि या मारुतीच्या घाटीच्या इथे जे हनुमंताचं आसनस्थान आहे, तर या इथे तमाम कांदळगाव ग्रामस्थांच्या माध्यमातून हनुमान जयंती हा जो उत्सव आहे तो अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
गेली 30 वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटला या ठिकाणी सर्व कांदळगावचे ग्रामस्थ कांदळगावच्या सीमेवर मारुतीची घाटी या ठिकाणी हनुमान जयंती साजरी करतात. हनुमान जयंती उद्या 12 तारीखला आहे आणि त्यानिमित्त आज 11 तारीखला 11 एप्रिल 2025 रोजी जागर करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी कांदळगावचे प्रसिद्ध भजनी बुवा राजन कोदे यांचं आताच या ठिकाणी भजन सादर झालं. ते आहेत, त्यांची मंडळी आहेत आणि या ठिकाणचे चुनेकरवाडीतले ग्रामस्थ किंवा कांदळगावचे ग्रामस्थ हे सर्वजण एकत्र जमलेले आहेत आणि आजचा जागर करणार आहेत आणि उद्या सकाळी पहाटे हनुमान जयंतीचा उत्सव आणि पूजाविधी, कीर्तन हे सर्व होणार आहे.
नक्कीच त्याचप्रमाणे हा जो उत्सव आहे तो ह्या इथे संपूर्ण कांदळगावमध्ये जे ग्रामस्थ आहेत तर त्या ग्रामस्थांच्या आर्थिक सहकार्यातून मेहनतीने सगळ्या गोष्टी संपन्न होत असतात, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हनुमान जयंतीची तयारी जी आहे ती साधारण रामनवमी नंतर सुरू होते आणि रामनवमीच्या नंतर मध्ये जो पिरियड आहे, मध्ये जे दिवस आहेत त्यामध्ये इथे स्वच्छता वगैरे सर्व बालगोपाळ जमून करतात. कांदळगावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी तरुण विशेषतः जे आहेत ते जमतात आणि साफसफाईची कामं करतात. <clears throat> या ठिकाणी सुंदर असं मंडप घातलेले आहेत, ती सर्व तयारी करतात आणि या उत्सवाचं आयोजन करतात.